नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महादेव मुंडे यांच्या मारेकऱ्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी काल पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरामध्ये विषारी औषध घेतलं होतं. त्यांना तात्काळ उपचारासाठी बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू असताना आज बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी त्यांची भेट घेतली असून महादेव मुंडे यांच्या मारेकऱ्यांचा छडा लावण्यासाठी मी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार असल्याची माहिती माध्यमाशी बोलताना दिली आहे.
आमच्या भगिनी ज्ञानेश्वरी मुंडेताईंनी जे पाऊल उचललं ते शर्मेची गोष्ट आहे. ही काय अभिमानानं सांगायसारखी घटना नाही आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये अशा घटना येणं त्यांच्यासाठी एक तर पती गेले आणि त्याचा न्याय ती मागतायत. न्याय आमचे महाराष्ट्र शासनातील जे अधिकारी आहेत, बीड जिल्ह्याचे आदरणीय SP साहेब, त्यांनी पण काय केलं, 5-6 महिने झालं त्यांना येऊन करतायत, करतो म्हणतात, मला माहीत नाही, पण त्यांना एवढं टोकाचं पाऊल उचलावं लागतं. जिल्हाधिकारी महोदयांकडे पण त्या उपोषणाला बसल्या होत्या. जिल्हाधिकारी महोदयांनी पण याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे असं जिल्हाधिकारी पण मी उद्या जिल्हाधिकारी साहेबांना पण भेटणार आहे. SP साहेबांचा पण वेळ मी आता उद्याचा मागतोय. उद्या SP साहेबांना जिल्हाधिकाऱ्यांना दोघांनाही भेटणार आहे आणि दोघांना सविस्तर म्हणजे मागणी करणार आहे की आणि ही माहिती पण देणार आहे की असे प्रकार तुम्हाला जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर आणायची का नाही आणायची. कारण कसं प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना कायदा व सुव्यवस्था फक्त दाखवायचे आणि कुठंच आणायची नाही अशी परिस्थिती निर्माण होती. त्याच्यामुळे ह्या प्रकरणामध्ये पहिल्यांदा मी आदरणीय आमच्या ताईंचं आयुष्य प्रकृती सुधारणा हो आणि दीर्घ आयुष्य लाभो असं त्यांना परमेश्वराला प्रार्थना करणार आहे. आणि या प्रकरणामध्ये मी स्वतः, माझा पक्ष, माझे नेते सर्वजण मिळून आम्ही पूर्ण फाईट आउट करणार आणि ज्या मागच्या प्रकरणात ज्या पद्धतीनं आवाज उठवला त्याच पद्धतीनं आम्ही संसदेपर्यंत हा प्रकरण घेऊन जाणार. कारण महाराष्ट्र शासनाच्या विधिमंडळामध्ये बोलून जर काही होत नसेल तर आम्ही देशाच्या उच्च सभागृहामध्ये संसदेमध्ये हा विषय मांडणार म्हणजे मांडणार आणि त्याच्यानंतर त्याच्यावर न्याय, या प्रकरणामध्ये न्याय देऊ. आपल्याला वरूनच आदरणीय अमित भाई शहा यांची भेट घेऊन काय करता येईल ते बघ.
पप्पा, फक्त वरचे अधिकारीच बदलले जातात, परंतु जे मर्जीतले अधिकारी आहेत ते अजून सुद्धा तसेच आहेत.
मी कालच बोललो, एकतर खालचे बदलले म्हणजे काय गार्ड शिपाई वगैरे जे काय असते, म्हणजे पोलीस शिपाई, शिपाई म्हणलं की त्याचा वेगळा अर्थ लावू नका, जे आहे ते पोलीस ह्याच्यापर्यंत काही अधिकाऱ्यांच्या बदल्या आपल्या SP साहेबांनी केल्या. मी SP साहेबाला एक पत्रही दिलं. त्याच्यानंतर SP साहेबाला कमीत कमी 10 वेळेस बोललो की साहेब, जे अधिकारी ज्या पदावर बसलेले आहेत, PSI आहेत, PI आहेत, त्यांची बदली, त्यांच्यावर एवढे भ्रष्टाचाराचे आरोप झाले, निवडणुकीमध्ये खूप मोठा त्यांनी गोंधळ घातला, राजकीय माणसासारखे वागले, अशा लोकांच्या एवढ्या प्रचंड तक्रारी असताना सुद्धा तुम्ही त्या लोकांना बदलत नाही. तर ते म्हणले मला PIची थोडी अडचण आहे, पण PSI लेवलच्या अधिकाऱ्याची काही अडचण नाही. पण आज तागायत मी सांगून 2 महिने झाले, आदरणीय पोलीस अधीक्षक महोदयांना काही वेळ मिळाला नाही का मला माहीत नाही, पण त्यांनी आणखी बदल केलेला नाही.
यामध्ये जबाब होतात, आरोपींचे सुद्धा नावं दिले जातात, मात्र कुणालाही ताब्यात घेतलं जात नाही, चौकशी केली जात नाही.
नाही, आता याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचा त्यांच्यावर दबाव आहे का काय आहे, याचं दूध का दूधावर पाणी का पाणी. आम्ही न्याय देवतेच्या मार्गाने न्याय मागणारे सर्वजण माणसं आहोत. आम्ही लढत राहू, आम्ही मावळे आहोत. त्याच्यामुळे या लढण्यामध्ये आम्हाला यश नक्की येईल. आदरणीय ताईंच्या जे सत्य परिस्थिती ते सत्य परिस्थिती बाहेर येईल. नावं दिले, त्यांची चौकशी काय केली त्याला पण आम्ही त्याला करून कोर्टातून त्याला आदेश काढू, त्या प्रत्येक गोष्टीला फाईट आउट करू. आत्ता 2 महिने मी जरा शांत झालो होतो की जाऊ देत आता एकदा बीड जिल्ह्याला कुठंतरी आणखी याला वेगळं वळण नको यायला, म्हणून आम्ही शांत होतो की झालं एकदा विशेष थोडा पडदा आमच्या संतोषांना देशमुख यांच्या जी मर्डर झाला त्याच्यावर जी काही आरोपी, एक आरोपी सापडला नाही, ज्याच्यावर दाखल झाला गुन्हा. आणखी मी तर त्यावेळेस बऱ्याच वेळेस सांगितलेलं की 5-7 लोक नाही, 100-200 लोकांची टोळी आहे बीड जिल्ह्यामध्ये आणि या सर्वावर मुकोका लावला पाहिजे, तोपर्यंत बीड जिल्हा शांत होणार नाही. पण याच्यात राजकीय विषय वेगळे वेगळे येतात. वरील राजकारणामध्ये राजकीय नेत्यांना काय वाटतं मला माहीत नाही, आम्हाला न्याय द्यायचे म्हणतात. आता आज कालचाच एक प्रकार आहे की आता आदरणीय उज्ज्वल निकम साहेबांची आता खासदार म्हणून नियुक्ती झाली, मग ते हे केस लढणार का? का मग हे शासनाला ज्यांनी आता त्यांना खासदारपद दिलं त्यांना माहीतच असणार की यांना खासदार द्यायचं आहे. मग ह्याच्यासाठी आम्हाला काही म्हणजे काही चॉकलेट दाखवलं का बीड जिल्ह्याच्या जनतेला की नाही आम्ही तुमच्या मनावर किंवा आमच्या देशमुख कुटुंबियाला की आम्ही तुमच्या मनावर वकील देतो आणि लगेच त्यांना त्यांची होणारच आहे नियुक्ती, हे त्यांना माहीत असलं पाहिजे का नाही? अचानक थोडं कालच त्यांची नियुक्ती झाली, त्याला प्री प्लान 2 महिन्यापूर्वी तरी ठरलेलं असेल की यांना, किंवा ज्या दिवशी त्यांना तिकीट दिलं होतं भारतीय जनता पार्टीनं त्याच वेळेस ठरलं असेल की यांना राज्यसभा द्यायचे. मग आता का केला, आता हे केस कोण लढणार याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. त्याच्यामुळे असे बरेच असंख्य प्रश्न आहेत, कारण कितीतरी पोलीस यंत्रणेच्या अहवालामध्ये आलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये असे असंख्य मर्डर्स झालेले आहेत, त्याचे गुन्हे नोंद आहेत, पण त्याचं कुठेही रेकॉर्ड पुढं काही होत नाही, त्याचाही तपास केला पाहिजे. चाहे आता काही जरी झालं तरी आम्ही मागं पडणार नाही किंवा मागं थांबणार नाही, आम्ही याच्यावर आवाज उठवणार म्हणजे उठवणार.
बंगल्याहून फोन आल्यानंतर तपास थांबला गेला असा आरोप ज्ञानेश्वरीताईंनी केलेला आहे.
आता ज्ञानेश्वरी ताईंनी जे आरोप केला आहे त्या आरोपात जर तथ्य असेल तर सन्माननीय SP असतील किंवा जिल्हाधिकारी असतील तर यांना त्याची दखल घ्यावीच लागेल. आता माणसं परत पुन्हा आत्महत्या करायच्या याच्यावर येतात, तरी जर यांना नाही झालं तर जनता यांना माफ करणार नाहीये. वर एक न्यायदेवता आहे, वर आपली इथली खाल्ली बोलत नाही, पृथ्वीवरली महाराष्ट्रातली किंवा जे देशातली, पण एक वर न्यायदेवता ज्याला आपण मानतो तर त्या न्यायदेवतेकडे तरी न्याय नक्की आम्हाला मिळेल. आणि या आमच्या भगिनीला न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्वजण पक्षाचे सर्व नेतेगणासहित आम्ही सर्वजण ताकदीनं उभा.
8 तपासी अधिकारी बदलले, 3 SP देखील बदलले, मात्र आरोपी निष्पन्न सुद्धा झाले नाही.
नाही, आता हे जे तुम्ही म्हणता हे सत्य आहे. 18 महिन्यापासून त्यांचं त्या आरोप जे आरोपी आहेत ते सापडत नाही, मग आता किंवा निष्पन्न होत नाहीत, तर याच्यात कारण काय?
निष्पन्न झाले नाही.
तर त्याचे रेकॉर्ड्स आहे, त्याचे काय काय नावं दिले, त्यांचे कॉल डिटेल, त्यांचे मोबाईल, हे सर्व चेक केलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीला पॉईंट टू पॉईंट घेऊ. आता तुम्हाला माझी विनंती आहे की मागच्या याच्यात आमचं पण कमतरता आहे की आम्ही जास्त आक्रमकतेनं बघितलं नाही, पण आता या प्रकरणात सिक्वेन्स लावून बघू असं तुम्हाला सर्वांना मी जाहीरपणे सांगतो. महाराष्ट्राला या प्रकरणामध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या सुरुवातीपासून आत्तापर्यंत जे काही सिक्वेन्स आहे त्या सिक्वेन्स लावून याला न्याय मागू आणि आदरणीय आमच्या भगिनीच्या पाठीमागं हा भाऊ 100% उभा राहणार असा शब्द आहे.
बाप्पा, कराडचे जे जुने सहकारी होते बाळा बांगर यांनी आरोपीचे नावं सुद्धा दिलेले आहेत, परंतु यावर कारवाई होत नाही. नेमकं चाललंय का?
नाही, आता बाळा बांगरांची मी कालची पण काहीतरी प्रेस त्यांनी घेतली होती आणि मागे एक प्रेस घेतलेली मी थोडीफार बघितलेली. बाळा बांगरांना माझी ज्यांनी केलं तर माझी SP साहेबांना विनंती की त्यांनी जर डायरेक्ट बोलत असले तर त्यांनाची तरी चौकशी केली पाहिजे ना बाळा बांगरची. तुम्ही कसं बोलता? मग SP साहेब काय झोपलेले आहेत का बीड जिल्ह्यात काय करतात?